नमस्कार, स्वागत आहे राजकारण लाईव्ह या यूट्यूब चॅनलमध्ये. शरद पवार नाव घेताच अजित पवार भडकले. एकनाथ शिंदे यांचीच खरी शिवसेना असल्याचा निवाडा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी केला आहे. या निकालानंतर विविध राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत. याबाबत मुख्यमंत्री अजित पवार यांना विचारल्यानंतर ते संतापलेले पाहायला मिळालं आहे. या पुण्यात संवाद साधला. एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन करणार का, असा प्रश्न अजित पवार यांना विचारण्यात आला. अहो, आमचं सरकारच चालू आहे, मग कधी अभिनंदन करायचं मी ठरवीन. तुम्ही मला कशाला सांगता? मला फुकटे सल्ले देण्याच्या भानगडीत पत्रकारांनी पडू नये, असं म्हणताच अजितदादांनी पत्रकारांना माझा स्वभाव आहे असं एखाद्याचं नाव घेता, प्रतिक्रिया विचारता. मुळात कोण काय बोलले याच्याशी मला घेणंदेणं नाही. त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं असतं तर मी माझं मत मांडण्यास बसलो असतो. आपल्याकडे भरपूर आहे. रोज काहीतरी विधान केल्याशिवाय झोपच लागत नाही आणि प्रत्येक वेळेला उत्तर देणं हे माझं काम नाही. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.